नमस्कार. संजय गांधी निराधार योजना अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. तीस तारखेपर्यंत हे काम न केल्यास पेन्शन बंद होणार. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. तीस तारखेपर्यंत तुम्हाला काही कामे करायची आहेत, जे न केल्यास तुमचं संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनांचे पैसे येणार नाही. नमस्कार श्रोते हो, आपलं स्वागत आहे jaijagat foundation या चॅनलवरती. या चॅनलवरती आपण संजय गांधी निराधार योजना तसेच इतर निराधार योजनांविषयी दररोज नवनवीन माहिती पाहत असतो. त्याचप्रमाणे आज देखील आपण नवनवीन अपडेट्स घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये तुम्ही काही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे तसेच आज कोणत्या तालुक्यामध्ये पैसे जमा होणार आहे व तीस तारखेपर्यंत कोणती कामे आपल्याला करायची आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. एक महत्त्वपूर्ण सूचना आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका निराधार व्यक्तीच्या चॅनलची लिंक आहे, अंध मुलीच्या चॅनलची लिंक, तर त्यांना देखील तुम्ही सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, जेणेकरून त्यांना देखील काही ना काही मदत होईल. ठीक आहे, आता तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे बघूया, ज्यामध्ये पहिला प्रश्न आपल्याला विचारला आहे, हिंगोली जिल्हा शेवट शेख राजीव माझी निराधार यो पेन्शन आली नाही नोव्हेंबर महिन्यापासून. हा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर बघा, हिंगोली जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर महिन्यापासून पैसे आले नाही असं शक्य नाही, कारण आमच्याकडे अधिकृत डेटा उपलब्ध आहे की हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या तारखेला पैसे आलेले होते. तर बघा, जानेवारी महिन्यामध्ये सतरा जानेवारीला पैसे आलेले होते हिंगोलीमध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये पैसे काही प्रमाणात आले होते, तसेच मार्च महिन्यामध्ये सहा मार्चला सात मार्चला पैसे आले होते. एप्रिल महिन्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये जे आहे तर ते तीस एप्रिलला पैसे आलेले होते आणि मे महिन्यामध्ये जे आहे तर ते सहा मेला पैसे आलेले आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये. तर असे नाही की हिंगोली जिल्ह्यामध्ये पैसे आलेले नाही. तुम्ही एकदा डी बी टी ॲक्टिवेट करून घ्या, तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक आहे का हे देखील चेक करा, जेणेकरून तुम्हाला पैसे येण्यास काहीही अडचण येणार नाही. तर आशा करतो तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे तर ते मिळालं असेल. जर असेच प्रश्न आणखी काही असतील तर नक्की कमेंट करून विचारायला विसरू नका. पुढील प्रश्न जो आहे तर तो विचारलेला आहे रोशन रोशनी सोनकर यांनी विचारलेला आहे, मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आहे, रहिवासी आहे, मला डिसेंबरपासून पैसे आलेले नाही. तर ताई तुम्ही देखील वरील जी माहिती सांगितली आहे तीच फॉलो करा, तुमचा देखील सेम प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तुम्ही तीच माहिती फॉलो करा जी आपण याआधी हिंगोलीच्या श्रोत्यांना सांगितलेली आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, मी अकोला जिल्ह्यातील आहे, मला अजून पैसे भेटले नाही, असा प्रश्न सुनील मोहनदळ मोहनदव महादव की मोहदव असं काहीतरी आडनाव आहे. तर असा प्रश्न तुम्ही कसा विचारला आहे, कारण मलाच काही कळत नाही. मी अकोला जिल्ह्यातील आहे, मला पैसे भेटले नाही. आता तुम्हाला कधीचे पैसे भेटले नाही हे तुम्ही मेन्शन केलेलं नाही, तर अशी चुकीची प्रश्न विचारू नका. त्यामध्ये मेन्शन करा की तुम्हाला कधीचे पैसे मिळाले नाही, तुमची डी बी टी ॲक्टिवेट आहे का, ओ टी पी ॲक्टिवेट आहे का, या गोष्टी देखील मेन्शन करायला विसरू नका. ठीक आहे. पुढील प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्व डॉक्स म्हणजे सर्व डॉक्युमेंट्स बरोबर आहे आहे तरी पण पैसे आले नाहीत नोव्हेंबर महिन्यापासून, असा प्रश्न तिला तिलक मोहो मोहरे असं यांनी विचारलं आहे, मोरे यांनी विचारलं, मोहरे की मोरे त्यांचं आडनाव आहे. तर बघा, सर्व बरोबर आहे तरीही नोव्हेंबर महिन्यापासून पैसे आले नाही. मला तुम्ही हे सांगा की तुम्ही तहसील कार्यालयामध्ये गेला होता का? जर गेला नसाल तर आता मी सांगतो ते काम करा. एकदा तहसील कार्यालयामध्ये जा आणि तिथे लिस्ट लागलेली असेल की कोणकोणत्या व्यक्तींना कोणकोणत्या योजनेअंतर्गत पैसे देण्यात आलेले आहे, तसेच तुमचा आधार कार्ड नंबर, त्यानंतर तुमचा bank account number, I F S C code, email address, mobile number आणि डेट ऑफ बर्थ या सर्व गोष्टी त्या लिस्टमध्ये असेल. तर या सर्व गोष्टीपैकी काहीतरी तुमचं चुकीचं आहे का, म्हणजे कुठलीही एक गोष्ट चुकीची आहे का, हे देखील एकदा चेक करा, जेणेकरून काय होईल की तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, जी गोष्ट तुमची चुकीची आहे तर ती एकदा बरोबर करून घ्या, त्यानंतर तुम्हाला निश्चितच पैसे येतील. ठीक आहे, तर असं नाही की तुम्हाला डिसेंबर पैसे डिसेंबरपासून पैसे आले नाही म्हणजे काहीतरी तुमच्या योजनेच्या याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, अशी बरीच श्रोता आहे. ठीक आहे, तर आशा करतो तिलक जी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे तर ते मिळालेलं असेल. ठीक आहे, त्याचबरोबर आपण तुम्हाला मुदतवाढ कशाची दिलेली आहे हे देखील पाहणार आहोत. तसेच जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका निराधार अंध मुलीच्या चॅनलची लिंक आहे, तर त्यांना देखील तुम्ही सपोर्ट करा, जेणेकरून त्यांना काहीतरी यूट्यूबच्या माध्यमातून मदत होईल. जर आपल्यामध्ये काही क्रिएटिव्हिटी असतील तर निश्चितच यूट्यूबवरती चॅनल असेल, इंस्टाग्राम, फेसबुक असेल तर तुम्ही तुमचं अकाउंट शेअर करू शकता, आम्ही ते इतरांपर्यंत पोहोचवू. ठीक आहे, ज्यामधून तुम्हाला काहीतरी रेव्हेन्यू मिळेल. ठीक आहे, आता पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न जो आहे तो आहे जिल्हा बुलढाणा, तालुका खामगावमध्ये गेले तीन महिने झाले दिव्यांगांचे पगार नाही आले. अच्छा, हा प्रश्न आपल्याला पल्लवी पाटील यांनी विचारलेला आहे खामगाववरून. तर बघा, खामगावमध्ये पैसे याआधी आलेले आहे, आत्ताच या महिन्याच्या सहा तारखेला खामगावमध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, याची अधिकृत माहिती आमच्याकडे उपलब्ध आहे, त्यामुळे चिंता करू नका, काहीही प्रॉब्लेम नाही.
तुम्हाला तीन महिन्यापासून आलेले नाही असं तुम्ही म्हणतात, तर तुम्ही एकदा डी बी टी आणि या सर्व गोष्टी चेक करा, जेणेकरून तुम्हाला यापुढे पैसे येतील. तर तीन महिन्याचे दिव्यांगांना पेन्शन आले नाही ही तुमच्याकडे चुकीची माहिती आहे. तुम्हाला पैसे आले नाही म्हणजे पूर्ण खामगावला पैसे आले नाही असे होत नाही, खामगावला इतर लोकांना पैसे आलेले आहे. तर तुम्ही तुमच्या योजनेमध्ये काही गडबड आहे का, काही चुकीचे आहे का, डेट ऑफ बर्थ, त्यानंतर Aadhaar card number, mobile number हे सर्व एकमेकांशी संलग्न आहे का हे एकदा चेक करा आणि त्यानंतर पुढे आम्हाला प्रश्न विचारा. आशा करतो पल्लवी पाटीलजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. पुढील प्रश्न जो विचारला आहे मनीषा विजय कांबळे यांनी विचारलेला आहे, करवीर तालुका कोल्हापूर कधी येणार? त्यांनी विचारलं आहे माझे ऑक्टोंबर ते एप्रिलचे आलेले नाहीत. तर बघा, ऑक्टोंबरपासून तुम्हाला एप्रिलपर्यंत पैसे आले नाही तर मेचे आले आहेत का हे देखील एकदा सांगायला विसरू नका. तर आशा करतो की तुम्हाला मेचे देखील नसेल आले असं मला वाटतं कदाचित, कारण तुम्ही कमेंट केली आहे म्हणजे. तर बघा, तुम्हाला ऑक्टोंबरपासून पैसे आले नाही म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि निश्चित आहे, कारण ऑक्टोंबरपासून पैसे आले नाही म्हणजे तुमची डी बी टी ॲक्टिवेट नसेल, तुम्ही O T P O T P verify केलेला नसेल. आता तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जा आणि तिथे अडचण सांगा की माझा असा असा प्रॉब्लेम आहे, तर माझी डी बी टी ॲक्टिवेट आहे का, नसेल तर ते तुम्हाला करवीर तालुक्यामध्ये सुविधा आहे डी बी टी करण्याची, ते तुम्हाला करून देतील. ठीक आहे. आणि त्यानंतर ओ टी पी व्हेरिफिकेशन बघा, तुमची डेट ऑफ बर्थ चेक करा, आधार कार्डवरती सेम आहे का, जी डॉक्युमेंट्स आहेत बाकीच्या डॉक्युमेंट्सवरती त्यावरती पण सेम आहेत का, हे एकदा चेक करा आणि सर्व काम ओके करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जून महिन्यामध्ये, आता जूनचे पैसे कोणत्या तालुक्यात कधी येणार, तसे करवीरमध्ये कधी येणार याची माहिती आपण पुढे सांगतोच व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बघत राहा, म्हणजे तुम्हाला माहिती होईल. पण हे सर्व काम ओके करून घ्या, निश्चितच तुम्हाला जूनमध्ये पैसे येतील. तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर निश्चित तुम्ही आम्हाला विचारू शकता. तर बघा, मे महिन्याचे राहिलेले पैसे काही तालुक्यांमध्ये आज येणार आहे, त्यामध्ये ब्रह्मपुरी तालुक्याचा समावेश आहे, त्यानंतर नांदेड विभागातील देगलूर तालुक्याचा समावेश आहे, ज्यांना मे महिन्याचे पैसे मिळाले नाहीत, ज्यांना मिळाले नाहीत त्यांच्यासाठी. त्यानंतर भद्रावती चंद्रपूर विभागातील तालुक्याचा समावेश आहे, तसेच घाटांजी यवतमाळ विभागातील घाटांजी तालुक्याचा देखील समावेश आहे. ज्या लोकांना मे महिन्याचे पैसे मिळालेले नाही अशा लोकांसाठी तालुक्यांची माहिती आहे की वरील तालुक्यांमध्ये पैसे येणार आहेत. त्याचबरोबर श्रीरामपूर अहमदनगर, अहमदनगरमधील श्रीरामपूर तालुक्याचा देखील यामध्ये समावेश आहे. त्यानंतर आहे बार्शी टाकळी, बार्शी टाकळी अकोला विभागातील जो तालुका आहे तर त्याचा देखील यामध्ये समावेश आहे. त्यांना देखील मे महिन्याचे पैसे आज जे आहे तर त्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. बार्शी टाकळीच्या लोकांनी सोमवारपर्यंत वाट बघा, ठीक आहे. आणि वरील तालुक्यांना आज पैसे येणार आहेत. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, धुळे पश्चिम पूर्व आणि धुळे ग्रामीण शहर या धुळे तालुक्यामध्ये, हां धुळे जिल्ह्यामध्ये नाही, पूर्ण धुळे तालुक्यामध्ये धुळे पूर्व पश्चिम आणि ग्रामीण आणि शहर या चारही विभागामध्ये म्हणजे धुळेच्या आसपासच्या सर्व लाभार्थ्यांना जे आहे तर ते देखील आज पासून तर सोमवारपर्यंत राहिलेल्या लोकांना मे महिन्याचे पैसे मिळणार आहे. ठीक आहे, तर मे महिन्याचे पैसे ज्या लोकांना मिळणार आहेत त्यांची नावे आपण सांगितलेले आहे, तालुक्यांची नावे. तसेच आता महत्त्वाची माहिती देखील पाहणे गरजेचे आहे, परंतु त्याआधी जर आपल्यापैकी कोणी या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका निराधार व्यक्तीच्या म्हणजेच अंध मुलीच्या चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यांना देखील तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्यांना देखील सपोर्ट करा, जेणेकरून त्यांना पुढे जाता येईल. ठीक आहे, आता बघा महत्त्वाची माहिती ही आहे की आपल्याला कशासाठी तीस तारखेपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आपल्याला मुदतवाढ कशासाठी देण्यात आलेली आहे ते देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. तर बघा, आपल्याला जे आहे तर ते हयातीचा दाखला, हयातीचा दाखला तसेच ओ टी पी व्हेरिफिकेशन, हयातीचा दाखला देणे तसेच तहसील कार्यालयामध्ये जाऊन ओ टी पी व्हेरिफिकेशन करणे हे तीस तारखेपर्यंत सध्या तरी बंधनकारक करण्यात आलेले आहे. जर तुम्ही तीस तारखेपर्यंत हे केले नाही, ओ टी पी व्हेरिफिकेशन केले नाही तर तुम्हाला पुढील पैसे येणार नाही, पुढील पैसे तुमचे थांबवल्या जातील. त्यामुळे तुम्ही पटापट आता तहसील कार्यालयामध्ये जायचं आणि ओ टी पी व्हेरिफिकेशन एकदा करून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला पुढे काहीही अडचण येणार नाही. तसेच हयातीचे दाखले देखील काढून घ्या आणि लवकरात लवकर तहसील कार्यालयामध्ये ते दाखले जमा करा, कारण आता डी बी टी प्रणाली असल्यामुळे तुम्ही बँकेमध्ये प्रत्येक बँकेमध्ये जाऊ शकत नाही, कारण डी बी टी पोस्टाचं बँक असतं, कोणाचं ऑनलाईन खातं आहे, कोणाचं मुंबईला खातं आहे आणि तो नागपूरला राहतो, तर तुम्ही मुंबईला काही येऊ शकणार नाही. परंतु तुम्ही जे आहे तर तहसील कार्यालयामध्ये जा आणि D B T D B T नसेल तर डी बी टी तर कराच, परंतु ओ टी पी व्हेरिफिकेशन करून घ्या. त्यानंतर तुम्ही हयातीचा दाखला त्यांना देऊन द्या, जेणेकरून पुढे अडचण येणार नाही. जसं तुम्ही दिलं तुम्हाला तसं लगेचच तुमच्या खात्यामध्ये जे आहे तर ती रक्कम केली जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे जसा ऑर्डर येईल तशी तुमच्या खात्यामध्ये लगेचच रक्कम दिली जाईल. तर आशा करतो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर इतरांपर्यंत शेअर करा, कारण की बरेच एकोणतीस लाख लाभार्थी जे आहेत तर ते संजय गांधी निराधार योजनेचे महाराष्ट्रात आहे आणि या सर्व लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे असे आम्हाला वाटते. त्यामुळे तुम्ही इतरांपर्यंत माहिती शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.